नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि कुठे चाललो आपण अवनी?
गावाला.
गावाला चाललो आहे परत एकदा. <laughs> आता ॲक्च्युली इलेक्शन आहेत उद्या, तर इलेक्शनसाठी गावी जायचं आहे. बरेच आता चाकरमानी जातील, काही जण ट्रेनने जातील, बसने जातील.
पप्पा होईल ना तेव्हा मला पण आहे ना.
हां, आपण पण आज ट्रॅव्हल्सने जातो आहे, तर विरारवरून ट्रॅव्हल्स आहे. तर नालासोपारा पण स्टॉप आहे, पण भाऊ पण आहे, तर मग सतेश, बंटी आणि आमचं कुटुंब सर्वजण चाललो आहे गावी. तर चला मंडळी निघूया आता इथून थेट विरार. विरारवरून प्रवासाला सुरुवात होईल, ते मग थेट संगमेश्वर. तर चला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, उंदीर मामा की, साई बाबा की, छत्रपती शिवाजी महाराज की
मोरया मोरया जय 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 भवानी जय शिवाजी हर
जय, भवानी जय, शिवाजी, हर हर महादेव.
महादेव.
चला निघूया निघूया. ओके, चला गावाला जायची तयारी. इकडे बंटी परत एकदा गावाला, इकडे सत्या आहे. चला भेटलेत आता बस गाठूया. आज सत्यासाठी खास आम्ही मोरेगावला आलेलं, मोरेगाववरनं मनवेलपाडा, काय खरं नाही. चला तर बस आपली जी आहे ना ती आहे कारगिल नगरच्या इकडे पुढे. कुठलं स्कूल आहे ते? Divine national national school. National स्कूलच्या इकडे बस आहे. हा इकडे कारगिल नगर, पाठी इकडे मनवेलपाडा. इकडे बरेचसे आपली लोक आहेत ना सध्या, कोकणातली बरीच लोक आहेत या पट्ट्याला. चला तर आपली गाडी आजची आहे ओम साई. ओम साईने आजचा प्रवास आहे. वहिनी चला लवकर. चला फायनली गाडी निघाले आणि ओळखीच्या पैकी बरेच जण आहेत. हा इकडे बघा रोहित पण आहे हा विनायक भेटला मगाशी.
आणि विनायक दा.
तर पाठी तिकडे मयुरी तिकडे पुढे बसले आणि मी पण पुढेच जाणार आहे. पुढे पुढे गाडी जशी पॅक होईल तसा. आणि इकडे नमस्कार अशोक दादा पण आहे. असे आहेत थोडे थोडे.
चला आम्ही गावाला निघालोय.
चला निवळी, डायरेक्ट निवळी.
चला. हो, निवळी, डायरेक्ट निवळी. डायरेक्ट निवळी.
हां मिक्स मिक्स आहे सगळं पब्लिक.
हो,
निवळीपर्यंत गाडी जाईल ना?
जाणार जाणार ना.
निवळीपर्यंत गेली पाहिजे तरच फायदा आहे. या बाजूला इकडे मनवेलपाडा मार्केट आहे मोठा.
बाजार भरतो का नाही माहिती नाही, पण रेग्युलर जे मार्केट आहे ते पण बाजारापेक्षा काही कमी नाही, भरपूर आहे. त्या बाजूला बघा, त्या बाजूला आहे, इकडे या बाजूला आहे, बरंच काय काय. मनवेलपाड्याला कोण कोण राहतो जरा कमेंट करून सांगा. आणि इकडे काय फिरण्यासारखं आहे. लवकरच आपल्याला नालासोपारा विरारचे पण व्हिडिओज करायचे आहेत. अजूनपर्यंत एवढा मी काय इकडे व्हिडिओ करत बसलो नाही आहे, पण लवकरच व्हिडिओज येतील. तर इकडे काय असं दाखवण्यासारखं असेल, फिरण्यासारखं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि इथे जर बाजार भरत असेल ना तर नेमकं कोणत्या दिवशी भरतो ते पण सांगा. नाही कधीतरी लवकरच मार्केटला फिरायला येऊ. इकडे आपल्या ओळखीचे पण बरेच आहेत गावातले. हा समोर तलाव, तो मनवेलपाडा तलाव बोलतात तो समोर, आणि हा इकडे स्टेशन रोड. इकडे ही ओसवाल नगरी, इकडे रविवार बाजार असतो या पूर्ण पट्ट्याला. गार्डनच्या बाजूने पूर्ण इकडे मार्केट असतो. रात्रीचे पावणे नऊ वाजलेत. फायनली आता नालासोपाराला आलो. इथून आम्ही ॲक्च्युली गेलो विरारला, कारण तिकडे सत्याला वगैरे भेटायचं होतं म्हणूनसाठी. हे बघा इकडं ईस्टला आहे ना ट्राफिक बऱ्यापैकी असतं, बऱ्यापैकी म्हणजे बऱ्यापैकीच असतं. हे बघा, कारण शॉपिंगला सगळेजण येतात, मार्केट पण मोठं आहे. रात्रीचे अकरा वाजून दहा मिनटं झालेत. आम्ही अजून पण कुठे आहे माहिती आहे का? दहिसर चेक नाका. चेक नाक्याला ट्राफिक आहे भरपूर. आणि आज प्रॉब्लेम असा झाला आहे की जसं आम्ही निघालो आहे तशा बऱ्याचशा गाड्या पण निघाल्या आहेत आणि बरेच कोकणवासी गे निघालेत आता, कारण या ज्या पंचायत निवडणुका आहेत त्याच्यासाठी बरेच जण गावाला निघतात. तर हा चेक नाकाच आता सोडला आहे आम्ही अकरा वाजून दहा मिनिटाने. पुढे गावाला जायला किती वेळ होणार आहे काय माहिती नाही. सकाळचे साडेतीन वाजलेत.
पप्पा, ही आमची सारखी बघा.
हां हो हो. आणि अजून आम्ही पेनमध्येच आहे. गाड्या बघा, जत्रा जत्रा चालले जत्रा.
बघा कशी आ,
जशी गणपतीला गर्दी असते ना गण तशा प्रकारची गर्दी झाली आज. हे बघा सगळ्या गाड्या आहेत ट्रॅव्हल्स, म्हणजे त्या ह्याच्यामध्ये जायलाच नको ढाब्यामध्ये. आम्ही जेवणं घरातूनच आणलेली आणि घरातूनच जेवण उरकून इकडे फक्त ड्रायव्हर वगैरे आहेत ते चहा पित आहेत. आम्ही आता जरा ड्रायव्हरचं जेवण होईपर्यंत कुठेतरी इकडे चहा वगैरे बघूया मिळते का. चहा मिळाली तर काम होईल, कारण आता अर्धा पाऊण तास तरी जेवायला जाईल त्यांना.
हाय.
अवनी अजून झोपली नाही, मगाशी झोपलेली थोडीशी.
ग्रीनवाले कशी काय?
नाही चहा नाही, आतमध्ये चहा आहे. काय गाड्या या, चहा पण संपली.
गर्दी आहे रे आतमध्ये, लय गर्दी आहे.
सेम गणपतीसारखी हालत आहे, कुठे चहा पण मिळत नाही बघा. आता जेवणाला तर थांबूच नाही ढाब्यावर, म्हणजे काय तिकडे काय मिळणारच नाही. नाही चहा बी काय ना, चायनीजवाला आहे तो. चला चहा प्यायला या. चहा फायनली भेटले. बाकीचे गेले कुठं? माणसांना बघून पंधरा रुपये चाय केला नव्हती, फायनली बोलून बोलून दहा रुपयाला आणलेली आहे. दोन चार किटल्या आणायला होत्या बा म्या.
गावाला चला, गावाला चला चला.
चला ढाब्यामधलं जेवण संपलं. अशा वेळेला कधी गावाकडे येतं ना म्हणून शक्यतो. हां हां हो, डोरेमॉन बघा, डोरेमॉन. हॅलो कर, हॅलो हॅलो. चला हां,
आ असं आ कर आ हॅलो.
अक्षरशः सांगावं लागतंय जेवण संपलं, जेवण संपलं. सर्व गाड्या एकदम लाईनीमध्ये आहेत, म्हणजे बाईक घेऊन पण तेवढेच निघालेत. समोर तिकडे सांगतायत बाबा गाडी लावायला जागा नाही, म्हणजे तेवढं ते म्हणजे बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल की गाड्या बोलावतात, आज सांगतायत की गाड्या बाबा नका आणू आतमध्ये, आतमध्ये काय जागाच नाही. जाम ट्रॅफिक पण आहे आणि तेवढंच आता जेवणाचे पण हाल आहे, त्यामुळं कधी पण अशा वेळेस जेवण घेऊनच यायचं. आमच्या बसमध्ये बऱ्यापैकी सगळ्यांनी जेवण आणलं आहे, तरीसुद्धा आता इथं थोडंसं थांबलं आहे, मग जाऊया. सकाळचे सात वाजलेत आणि आम्ही अजून कुठे आहेत माहिती आहे? इंदापूर मानगावच्या आसपास आहे. म्हणजे आता मानगाव येईल एक दहा पंधरा मिनटामध्ये. नागोठणेला जे काही ट्रॅफिक होतं ना, भयंकर ट्रॅफिक होतं. म्हणजे रात्री आम्ही निघालो आहे आठ वाजता विरारवरून, आता आठ वाजायला समजा आलेत, सात वाजले म्हणजे बारा तास साधारण प्रवास झाला आणि आम्ही अजून काय अर्धा पल्ला पण गाठलेला नाही. अकरा साडे अकरा होतील वाटतं गावाला पोचता पोचता. थंडी लागते बाहेर मजबूत. आणि हा मुंबई गोवा हायवे.
सकाळचे साडेआठ वाजलेत आणि आम्ही जस्ट कशेडी बोगदा आहे तो बघा समोर, कशेडी बोगदा. कशेडी बोगद्याच्या इथे थांबलोय जरा फ्रेश होण्यासाठी. निघूया, बराच वेळ झाला. तर जरा फ्रेश वगैरे झालेलं आहे आणि गाडी इथे मध्येच थांबवलेली आहे. चहा वगैरे घेतले. आता पुढचा प्रवास खूप वैतागवानी असा हा प्रवास आजचा.
चला आता
चहा पण इथे संपली ना, आम्हाला बाबा भेटली.
चहा पण संपली, आता काय राहिलं नाही आपल्याला.
कशेडी बोगद्यातून आपण आलो. सध्या कशेडी बोगद्यामुळे इथला प्रवास जरा सुखकर झाला आहे. म्हणजे एका तासाचं जे अंतर आहे ते साधारण पंधरा वीस मिनिटामध्ये आपलं कवर होतं. आणि हे जे हॉटेल अनुसे हॉटेल दिसतंय ना, हा जो रोड आला हा जुना आपला कशेडी घाट, इकडून आपण खाली उतरतो. हा बघा, चला Ratnagiri one ninety six, Khed nineteen. हा खेड जो एकोणीस वीस किलोमीटरचा पट्टा आहे ना, इथून सरळ सरळ सरळ, म्हणजे बाईक चालवायला तर इथे खूप मजा येते. चला bye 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 bye.
चला bye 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 bye. दादला पण आणलाय.
चला जेवण खाऊन जाऊया. हां चला चला, बाय बाय बाय.
पोरगी घेतलीस काय?
घेतली घेतली पोरगी. चला बाय बाय बाय.
तोरण बघ, तोरण डांब्याचं तोरण. ए
डांब्याचा तोरण जोरात आहे, जोरात आहे.
येतो घ्यायला येतो डांब.
हा चला, हा जय बजरंगबली.
दहा तरी दहा बारा.
दुपारचे पावणे बारा वाजलेत. फायनली गावाला कसे बसे पोचलेलं. म्हणजे एवढं ट्राफिक खतरनाक. गणपती आठवले, गणपती गणपतीमध्ये असं भयानक ट्राफिक असतं. अवनी आलो गावाला. अवनी
यांची बॅग बघा नाही सुटली,
अवनीची बॅग <laughs> चौकात चल, इकडून इकडून जायचं. हां ठीक आहे, चल
पकडा तिला.
चल.
तुझी
Very good.
नाही पकडायचं.
अच्छा ए होय,
होय
पुढून चल, पुढून चल अवनी, अवनी पुढून चल.
चप्पल काढा.
हां चला, पुढल्या बाजून जायचं. चला
वरती वरती
वर वर काढ.
माझं सोनं.
चप्पल काढा. या इकडे ते बॅग. हां
चांगली चेन बिन लावलेली आहे.
आलीस मतदान करून? चला मंडळी, घरी जरा फ्रेश वगैरे मस्त झालो आहे आणि आता जेवण वगैरे चाललेलं आहे मतदान करायला. चला चला मतदान करा चला. तरी आमची पहिली ते सातवीची शाळा इलेक्शन झाला का? हां, ते माझं पण झालं आहे.
शिवनेरी किल्ला आम्ही आमची पण वोटिंग बघा.
हो झालेलं आहे.
हे
हां, तुझं पण केलंस ना?
हो हो हो
ओके चला.
मतदानाचा हक्क आहे ना आपला.
हां, तू केला पाहिजे.
तो केलं.
बंटी मतदान केलंस की नाही?
केलं केलं, हे बघ एकच नंबर.
अगं हां, सर्वांनी आपला हक्क बजावला आहे <laughs> मुंबईत नाही येऊन.
आता गाडी भरायची, रिटर्न जायचं.
निघा चला पटापट.
तू पण ये, असं काय करतोस?
गावाला गावाला आल्यावर एका दिवसात जायचं नाही, एका दिवसात नाही जायचं.
हा अरे यार आराम पण पाहिजे यार, खरंच वैताग आला. बाराचा किती सोळा तास झाल्या.
जा. चला मंडळी, इलेक्शन देऊन आता आम्ही आलो आमच्या ग्रामदैवत मंदिरामध्ये. आई वाघजाई देवीचं हे मंदिर आणि ॲक्च्युली हे गाव आहे आणि गावाच्या एका टोकाला हे मंदिर आहे. तर या मंदिरावरूनच देऊळ, मंदिर म्हणजे देऊळ, तर त्या या मंदिरावरूनच इकडच्या वाडीला देऊळवाडी नाव पडलं आहे. चला आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया.
हरिओम पांडुरंग. आई श्री श्री
चला मंदिराच्या पाठीमागे आंबा लागला आहे फायनली. आंबट आंबट आहे पण काय नवं करायला लागेल दे. हां, नवं करूया.
नवं करूया.
नाही, नवं नवं महत्वाचं आहे. पहिला आंबा आंबट असं. हम्म?
हे बंटी दे.
फोड फोड.
अगे पहिल्या आंब्याचं नवं.
हम्म.
पाडलं त्यालाच देत नाहीत कोण.
हम्म?
हा या, या आंबे खायला तिला ते घेऊन ये ना ती.
काय पण म्हण रे, पहिला आंबा तो पहिला आंबा नाही, मजा येते खायला.
हाय आणलास तू?
आम्ही या दगडी मारतोय तिथे.
अरे इकडचे आंबे लागले नाहीत रे.
लागतील रे, पण आता कसं आपल्याकडे हवामान थोडं हे आहे ना.
नाही, त्या साईडला नाही आहेत.
त्या दिवशी याला बोलले रे मग आपण याला मी आलो ना.
नित्याचा नेम बघूया. हा पाळला रे, मोठा आहे रे तो. अरे केवढा मोठा आहे तो. हा
हे हात दुखेल नंतर उद्या.
तो मोठा एक आंबा आहे तिकडं, नित्या त्याच्यावर नेम पाडतोय पाडतोय, नाही रे हा दुसरीकडेच गेला. दगड अडकली. लय तिकडे जात आहेत. ए नित्या लय तिकडे दगड जाते, आंबा कुठं आहे? हा आत्ता बरोबर. नाही रे, हा वलटा पाहिजे रे असा, वलट्यान तो घड पाड पूर्ण.
पाडला ना बरोबर. मेला नाही रे, नेता नेम मी आला हा काय खुल्लासारखा.
बरोबर आहे बरोबर. मी आलास रे, वाट लावून टाकली.
काय केवढं एकदम बारीक आहेत अजून रे, बारीक आहेत अजून.
हा
वरती इकडे मोठे आहे.
तो तिकडं मोठा आहे, तिकडं एकच आहे.
कुठे हा ना
हो तिकडं केवढा मोठा आहे तो. हा हा तो मोठा झाला आहे.
तो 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 ना तिकडे इथं पण मोठा आहे रे, तो इथे एक मोठा आहे तो.
इथं पण एक मोठा आहे तो बघ समोर.
होय
दोन आहेत मेलास इथं. ते बघ ह्या बाजूला पण एक आहे.
हा रे हा
हे बघ इकडे बघ आणि इकडे बघ. आणि त्या मोठा उचल, मोठा उचल, मोठा उचल,
अरे गेला तिकडे. एक नंबर पाडला होता रे.
फोड फोड फोड, मोठा फोड, मोठा फोड, फोड फोड तू.
घास ना घास खाली
असा असा आंबा हवा रे खायला.
हा मोठा आंबा हा.
फोड फोड मुक्का मार
मग
अरे आपण खाली
फोड फोड.
हा शाबास.
हा जरा हा
हा जोरा जोरा, बाट झाले, बाट झाले.
सगळं नाही कोचून कोचून देस.
वाट झाले.
हा आता कोचून मी आला सो कोचून कोचून दे.
हा इकडे
नव करू दे,
नव करू दे.
ते द्या की सगळ्यांनी घ्या थोडा थोडा.
ए काय मी खाली काय ठेवतो?
पोचून देस.
पाळले त्याला द्या.
हे बघ कोळी आहे, हे बघ उचल.
दे पाळलंय मी. तोडतो का?
तर काय
साल दे साल हे हे दे. भेटला का तुला?
अरे म्या खास हा सगळं काय नाही.
कोचून कोचून घे. हे कोणाला नाही भेटला धर.
हे भेटलाय ना कोणता?
हम्म
ह्याला चव आहे रे. हा बघ आंबट नाही लागत आहे.
त्या कोळी झाली. मी पाडले, वरती चढलो होतो ना.
घड होता रे चार पाचचा.
मोठा महिना लहान.
हा
जरा मीठ पाहिजे होतं.
छोटा
चल तिथं मीठ घेऊया.
काय पण मोठा आहे. नाल्या तो फोन आण इकडं.
ए चला बाय बाय रे, बाय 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 बाय. सावकाश जावा, सावकाश जावा.
Bye bye bye.
हा bye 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 bye. चला मी आता येतो, फिरून येतो निवांत.
तू कधी येणार आहे मग? हा ये सगळं. आम्ही जातो आता.
हा तुम्ही जावा निवांत, आम्ही येतो निवांत.
ओके
चला bye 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 हा बाय बाय.
इकडे इकडे इकडे
चला चला. हा
जाऊ दे का गाडी?
ए तिने तांबेडकर आई त्या पोरगाला कुठे आले
नको, आला आला. हा काय हो चल ना, आपली गाडी उशिरा येते.
आले ना सर्व? चल ओके. गाडी गाडी आपली वर येईल त्यामुळे लवकर सोडतो गाडी.
चला ना,
झालं चौकस, आरामात जा तू.
मीच राहिलेलो वाटतं.
तुझं अरे तात्या कुठे आहेत?
अरे मी एक तास,
तर काय
अरे मी एक तास एक तास
हा चला चला चला, बाय बाय बाय.
ए या मित्राला घेतो. चला चौकात जाऊ, बाय बाय करा. Bye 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 bye.
Bye bye tata.
हा चल, Morya Morya, Bye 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 मम्म्या bye.
Tata bye bye.
चला मंडळी, संध्याकाळचे साधारण साडेसहा वाजलेत. तर सर्व मंडळी जी आलेली वोटिंगसाठी तर ती निघाली आता परतीच्या प्रवासाला. आपण थांबलो आहे. आज आहे शनिवार सात फेब्रुवारी. तर काल आपण रात्री आठ वाजता प्रवास सुरू केलेला, जो की आज दुपारी बारा वाजता संपला. म्हणजे आठ ते आठ आणि वरचे चार, साधारण सोळा तासाचा प्रवास झाला. आणि ह्याच्यानंतर आपण आज रिटर्न जाणार नव्हतोच, कारण <coughs> आपण चाललो आहे कुठेतरी, <laughs> ते पुढच्या व्हिडिओमध्ये समजेल. जरा फॅमिली ट्रिप आहे, आईला पण जरा फिरून आणतो, त्यासाठी आपल्याला उद्या बाहेर जायचं आहे. तर ते नेमकं कुठे काय ते उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. तर संध्याकाळ झाली मंडळी, सर्वजण आता परतीच्या प्रवासाला निघाले. बहुतेक आता जाताना पण ट्रॅफिक नाही गेल, कारण भरपूर भरपूर गाड्या गावाला आल्यात. सनसेट झाला आहे मंडळी, वरती होतो त्यांना सोडत होतो तेव्हा सनसेट झाला आहे. आणि गावाकडचं हे सुंदर असं वातावरण. ॲक्च्युली शेवग्याच्या शेंगा आहेत ना, या अजून चांगल्या मोठ्या नाही झाल्यात, मधल्या मधल्या तयार आहेत तशा, पण त्या शोधून शोधून काढायला लागतील. अवनी, हा काय बनवलंस?
जेवण बनवलं मी.
हां काय बनवलंस?
चिकन
चिकन आणि
आणि काय नाही, एका एका
हां एकच भात की चपाती बनवलंयस?
चपाती पण.
चपाती भात दोन्ही आहे.
हा.
चिकन रस्सा की ग्रेव्ही?
ग्रेव्ही.
ग्रेव्ही आहे. Very good.
या
टिंग टॉंग,
या या दाखवते.
काय दाखवतेस?
या जेव्हा चला तिथे गॅस मी नवीन घेतला आहे.
जेवण ते. हां नवीन गॅस घेतला.
हा
कुठे आहे नवीन गॅस बघू?
हा बघा खाली त्याच्या. चला हे बघ.
हां नवीन गॅस,
ला ला ला.
अरे वा मस्त आहे. गॅस कुठे आहे?
आणि अजून एक
हां याच्यात काय?
ह्याच्यात मच्छी आणि आणि तिथे चपाती.
मच्छी. हां चपाती आहे.
हा असं आहे.
गॅस बघू. हा गॅस आहे, मस्त आहे रे.
हा हा
व्हेरी गुड.
नवीन घेतला.
नवीन आहे.
हा.
रात्रीचे साडेआठ वाजलेत, जेवायला बसलो आहे. आज हे गावाकडचे सुके बोंबील आणि भात, नंतर डाळ आणि तांदळाची भाकरी, असं मस्त जेवण आहे. चला मंडळी, रात्रीचं मस्त जेवण झालं आहे आणि साधारणतः सव्वा नऊ वगैरे वाजलेत. गावाकडे असलं की लवकर जेवण होतं. आज जरा त्यातल्या त्यात उशिरा झालं, नाहीतर आठ साडेआठला जेवण होतं आणि मग झोपायची तयारी. तर माझी काही लवकर झोपायची तयारी नसते, मग एडिटिंग असते, व्हिडिओ अपलोड करून आपल्याला ठेवावं लागतं, मग तो सकाळला अपलोड होतो, कारण रात्री नेटवर्क चांगलं असतं, त्यामुळे मग रात्रीचे व्हिडिओ अपलोड करायला ठेवली ना की ती जरा लवकरात लवकर अपलोड होते. तर आता सर्वजणच गावाला आलो आहे. आज छान इलेक्शन वगैरे झालं, बऱ्यापैकी सगळेजण आलेले, ते रिटर्न पण गेले, बाकीचे काही जण आहेत, कारण उद्या रविवार असल्यामुळं बऱ्याच जणांनी स्टे केला आणि मग उद्या संध्याकाळपर्यंत प्रत्येकजण आपापल्या कामावर मग निघेल. तर चला मंडळी, गावाकडे आलो आहे. गावाकडे मी थोडे दिवस थांबणार आहे. आता अवनी आणि मयुरी एक दोन दिवस थांबतील, मग ते जाणार आहेत, कारण अवनीचं स्कूल आहे. मी थोडा बहुतेक तीन चार दिवस अजून राहीन आणि त्याच्यानंतर मग आपल्याला नालासोपारामध्ये जायचं आहे. तर चला मंडळी, आलो आहे. तर आता परत गावाकडच्या व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. पुढच्या व्हिडिओमध्ये आईसोबत आणि अवनी मयुरीसोबत कुठेतरी बाहेर जाणार आहे, तर त्याची व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईलच. तर तात्पुरत्या स्वरूपात मंडळी इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि मी ॲक्च्युली जाणार आहे सिंधुदुर्गामध्ये, तर गेस करा मी नेमका कुठे जाणार आहे, तर कमेंट करून सांगा. Tata bye bye.